नमस्कार, मी कुमारी चैत्रा काशिनाथ गवळी, प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवार म्हणून लढवू इच्छिते. आतापर्यंत जे काही पाहिलेलं आहे वार्डमध्ये, म्हणजे आतापर्यंत काही डेव्हलप झालेलं नाही आमच्या प्रभागामध्ये. पाच वर्ष झाली, जे कोण आतापर्यंत नगरसेवक होऊन गेले त्यांनी एकदाही फिरकून बघितलं नाही. आता इथे सार्वजनिक आमच्या इथे शौचालय, त्या शौचालयाची दुरावस्था इतकी वाईट झाली आहे की त्यांनी काही बघितलंच नाही अजिबात. आता बिलावर वसत असेल, तिथून जो रोड आहे तो गवळीवाडा हनुमानचं मंदिर आमच्या तिथे पण रोड आहे, तिथून असा जो रोड आहे ते म्हणजे सगळे खड्डे वगैरे पडलेले आहेत, काहीच डेव्हलप केलेलं नाही आहे. मांगलेवाडी असेल, कदमवाडी असेल, लाखीनगर असेल, पाटीलवाडा असेल, काहीच म्हणजे असं सुशोभीकरण काहीच केलेलं नाही आहे. वॉर्डमध्ये ज्या काही महिलांच्या समस्या असतील त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी तत्परतेने काम करेन. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांना अभ्यासिकेची सुविधा करून देईन. स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन मी स्वतः करेन. वयोवृद्ध जे काही लोक असतील त्यांना म्हणजे शासकीय ज्या काही योजना असतील त्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेन प्रत्यक्षपणे. ज्या काही महिलांचे बचत गट असतील त्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स मजबूत करणे, महिलांचं जे काही आरोग्य असेल त्याकडे मी लक्ष देईन. आता बिलावर वसाहत आहे, तिथून ते हनुमानचं मंदिर आहे, तिथे एक आमचं म्हणजे पूर्वीपासूनच एक हनुमानचं मंदिर आहे, त्याचं जीर्णोद्धार करायचं आहे. कदमवाडीमध्ये सुद्धा एक हनुमानचं मंदिर आहे, तिथं सुद्धा ते करायचं आहे. राष्ट्रीय उद्यान असतील वगैरे त्यांचं सुशोभीकरण करायचं.